shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. मालमत्ता कर पाणीपट्टीच्या थकबाकी वसुलीसाठी महापालिका आक्रमक झाली आहे. मनपाच्या इतिहासात प्रथमच 2 दिवसात 47 मालमत्ता धारकांचे नळ कनेक्शन तोडण्यात आले आहे, तर 4 मालमत्तांवर जप्तीची कारवाई करण्यात आली आहे. तसेच 2 दिवसात 3370 थकबाकीदारांना नोटीस बजावून जप्तीचा इशारा देखील देण्यात आला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर नोटिसा बजावण्यात आल्याने थकबाकीदारांमध्ये खळबळ उडाली आहे. काल सकाळी सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चातील पदाधिकाऱ्यांनी माळीवाडा बसस्थानकाजवळील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून बंदाचे आवाहन करण्यासाठी दुचाकी रॅली काढली. बंद करा बंद करा, एक मराठा कोटी मराठा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. तर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे प्रतिमेचे फलक घेऊन तरुण रॅलीमध्ये सहभागी झाले होते. सकल मराठा समाजातर्फे व्यावसायिकांना बंदाचे आवाहन करण्यात आले. यावेळी व्यावसायिकांची धावपळ करीत दुकाने बंद केली आहेत. नगर अर्बन कर्ज घोटाळा प्रकरणी सीए माजी तज्ज्ञ संचालकास आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. शंकर अदानी असं अटक केलेल्या माजी तज्ज्ञ संचालकाचं नाव आहे. आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस उपाधीक्षक संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने ही कारवाई केली आहे. दिल्ली गेट येथे एका कॅफेवर तोफखाना पोलिसांनी छापा टाकलाय असता पडद्याआड बसलेल्या मुलामुलींना अश्लील चाळे करताना रंगेहात पकडले. काही जण पोलिसांची चाहूल लागता छुप्या मार्गाने पसार झालेत. या प्रकरणी एकावर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वलेगाव परिसरात दुचाकीवरून तलवार हातात घेऊन फिरणाऱ्यांना तिघांना तोफखाना पोलिसांनी ताब्यात घेतले. चेतन सरोदे, सागर कोकणे, यश क्षीरसागर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. हे तिघे मंगळवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास तलवार घेऊन फिरताना मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.